नमस्कार मित्रांनो, आज आपण गवती चहाचे आरोग्य लाभ काय आहेत ते पाहणार आहोत. सर्दी, पडसे आणि अंग मोडून ताप आला की आपल्या परसदारी असलेल्या गवती चहा स्वयंपाकघरात येतो. गवती चहा घालून बनवलेला चहा तक्रार कमी करतो. गवती चहा एक प्रकारचे गवतच आहे. या गवताची बेटे दंभीच्या बेटासारखी मोठमोठी वाढतात. याला पातीचा चहा म्हणतात. गवती चहापासून काढलेल्या तेलाला ट्री ऑइल म्हणतात. ताप आला असता घाम येणे हे ताप उतरण्याच्या दृष्टीने आवश्यक असते. गवती चहाची भरपूर पाणी घालून बनवलेला चहा ताप आलेल्या व्यक्ती दिल्यास खूप घाम येऊन ताप उतरतो. अजीर्णामुळे पोट दुखत असेल तर गवती चहाच्या तेलाचे 2 थेंब बताशावर टाकून खायला द्यावेत. उलट्या जुलाब होत असला तर गवती चहाच्यामुळे थांबतो. सांधेदुखी, सांध्यातून कटकट आवाज होणे, सांधे सुजणे या तक्रारीवर गवती चहाचे तेल चमचाभर घेऊन 2 चमचे खोबरेल तेलात मिसळून गरम करावे. त्यात एक कापराची विडी टाकून त्या तेलाने दुखऱ्या सांध्यावर मालिश करावे आणि शेकावे. गवती चहाच्या वाफेने दररोज शेक घेतल्याने भरपूर घाम जाऊन चरबी जळते आणि वजन कमी होण्यास मदत होते. गवती चहा, पुदिना, दालचिनी, आलं समप्रमाणात घेऊन त्यात पाणी आणि गूळ मिसळून काढा करावा. हा काढा अर्धा कप प्रमाणात रोज रात्री प्यावा आणि उबदार कपडे पांघरून घेऊन झोपावे. यामुळे जुनाट सर्दी पडसे कमी होते. अशा तऱ्हेने मित्रांनो गवती चहाचे आरोग्य लाभ आहेत.